अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे गुरुवार आणि इथं माझी गुरुवारची पूजा सर्व झालेली आहे. बघू शकता, खूप छान अशी गुरुवारची पूजा केलेली आहे मी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohit Wankhede's Kitchenवर. कशी वाटली पूजा नक्की सांगा. आता इथं मी हे साबुदाणा भिजत घ साबुदाणा भिजत घातला होता. इथं बटाटे घेतले अर्धा किलो. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपल्याला आणि खिसून घ्यायचे आहे. छान असे बटाटे खिसून घ्यायचे आहे. ते बटाट्याची वरची आपल्याला साल नाही काढायची आहे. व्यवस्थित असे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. आज आपण साबुदाण्याच्या पळीपापड्या घालणार आहोत. आता हे पूर्ण बटाटे मी इथं खिसून घेते. आता मी अर्धा किलो साबुदाणा भिजत घातला होता, त्याला अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. अशा प्रकारे हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. बारीक खीस करायची आहे बटाट्याची. बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण इथं इथं बटाटे हे खिसून घेते. असे खिसून घ्यायचे. आता उन्हाळी वाळवणाला सुरुवात झालेली आहे. ते पूर्ण घेते खिसून मी. आणि साबुदाणा मी हे रात्रीच भिजत घातला होता. अर्धा किलो साबुदाणा आहे, त्याला अर्धा किलो मी बटाटे घेतलेले आहेत आणि छान असा मुरलेला आहे. आता याला इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. मिक्सरला लावून घ्यायचं आहे. बारीक असं वाटून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी कमीच, याचा याच्यामध्ये पाण्याचा कमीच वापर करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे मी बारीक हे वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक पण नाही ठेवायचं आणि जास्त टोकर पण नाही करायचं. आता हे काढून घेते एका पातेल्यामध्ये आणि खूप छान होते अशा साबुदाण्याच्या कुरड्या आपल्याला उपवासाला ते. इथे पूर्ण मी हे बॅटर काढून घेतलं आहे पूर्ण. इथे साईडला पाणी गरम करायसाठी ठेवलेलं आहे. मी अर्धा किलो साबुदाण्यासाठी दोन गडवे पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायला.
मला थोडं कमी वाटलं म्हणून मी थोडंसं आणखीन याच्यामध्ये टाकते. आता हे उसळाला उसळा खायचं आपलं मीठ आहे उपवासाचं. याला छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही जिरंसुद्धा टाकू शकता. आता ही बटाट्याची खीस याच्यामध्ये छान वाफलून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून हे आपल्या साबुदाण्याच्या पापड्याला छान अशी एकजीव होतील. हे छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं हे खीस अशी चांगली याच्यामध्ये शिजू द्यायची आहे आपल्याला. आपल्याला सारखं सारखं उपवासाला उसळ ते खावं वाटत नाही, तर हे साबुदाण्याच्या पापड्या खूप छान होते. आता इथं पाणी मला थोडंसं कमी वाटायला आलं म्हणून मी थोडं पाणी टाकते आणखी, आणि छान याला उकळी येऊ द्यायची आहे. परत त्याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि इथं आपला हे साबुदाणा काढलेला थोडा थोडा याच्यामध्ये सोडायचा. आता हे साबुदाणा याच्यामध्ये असं व्यवस्थित सोडून घ्यायचं आपल्याला, याच्यावाल्या अशा गाठी नाही झाल्या पाहिजेत. तर इथं पूर्ण मी हे याच्यामध्ये सोडून घेतलेलं आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आणि छान याला शिजू द्यायचं आहे. बघू शकता इथं आपली गाठी झालेल्या नाही आहेत. ते थोडं कुठं हे वाटलं तर फोडून घ्यायची लगेच. आता मी याला छान मिक्स करून घेते आणि व्यवस्थित शिजू देते याला. जेवढा आपला चिक शिजला जाईल तेवढे आपल्या कुरड्या छान होते आणि भरपूर होते याच्या छोटे छोटे टाकले की. आता छान असं याला शिजू द्यायचं आहे.
मिक्स करत राहायचं वरच्यावर आणि थोडंसं पाच मिनटाला मिक्स केलं की छान असं गाठी होत नाही त्याच्यामध्ये. आता भरपूर असा आळत आलेला आहे, बघू शकता छान असं झालेलं आहे साबुदाण्याचा चीक छान असं शिजलासुद्धा आणि याच्यामध्ये कुठेही गाठ नाही राहिली, काही नाही, कुठं पातळ नाही झाला, काही नाही, व्यवस्थित झालेलं आहे, छान असं झालेलं आहे. आता याचे आपल्याला कुरड्या टाकून घ्यायचे आहेत. आता हे इथं मी कुरड्या टाकलेल्या आहेत, तर हे कपड्यावरच टाकलेले आहेत, भरपूर असे झालेले आहेत इथं आणि छान अशा छोट्या छोट्या टाकलेल्या आहेत. आता इथं झालेली आहे दुपारची वेळ. हे देवाचे भांडे मी पूर्ण स्वच्छ करून घेतले आणि हे समया ते पूर्ण पितांबरीनं घासून भैया पावडरनं खूप छान असे पितळाचे तांब्याची भांडी छान निघतात. मी ते इथे पूर्ण घासून घेतलेली आहेत. घासून स्वच्छ असे याला पुसून घ्यायचं आहे आणि लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याला लावून घेते. त्याच्यावरचे हे मोर आहेत, वरचे कुरड्या वाळलेल्या आहेत, बघू शकता छान अशा छोटे छोटे झालेले आहेत. आता याला छान मी दोन दिवस असं कडक उन्हामध्ये केलेलं आहे, वाळू दिलेलं आहे. आता याला डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि छोट्या दिसायला पण तळल्या की भरपूर मोठ्या होतात आहे. कसे वाटले तुम्हाला आजचा व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता हे आपल्याला डब्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. थोड्या पूर्ण डबा स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला, त्याला छान असं डब्याला सुकू दिलेलं आहे आणि हे कुरड्या पूर्ण डब्यामध्ये भरून घेते. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.